तर फ्रेंड हवा मी का मी घेतलं आहे मिठी तर आपल्याला बनवायची ते मासे एवढेच तळायचे तर एवढंच घेतलं आहे मीठ मी हवा का आणि हे मुंडक्याची एकडच भाजी करायची आणि हवा बघा आता काय करायचं आहे मला ह्याच्यामध्ये आता हे अद्रक लसणचं पेस्ट असं दारदारा घेतलं आहे टा कुठून बारीक नाही हां सॉरी हळद पण टाकून घ्यायला हवी हळद जरा जास्त खाई आणि हे हो बघा लिंबू पण टाकून घ्यावे लिंबाचा रस आणि हा हो काही इथं वाळलेला पुदिना घेतलाय मी वाळवून ठेवला होता धुवून घेतला हो हा काही मसाला घेतला आहे घरचा दोन चमचे छोटे तर प्रिंट बघू शकतात तुम्ही इथं मी काय टाकणार आहे आता

प्रकारे ना सगळं टाकून घेतलं तर मी आता ह्याला मिक्स करून घेते तर हा कापट इथं तवा ठेवला आहे तापायला गॅस चालू आहे इकडं भात ठेवला आहे टाकला आहे शिजायला पोलिसात हवा का फ्रेंट रात्री मला ना इथं माझ्या नाकामध्ये ना इथं फरची घुसली होती म्हणून मला ना हे मला दिस ना का हे इथं का न कापे ना काही राग होती मला म्हणून मी शेवटी असे या प्रकारचं मी मिक्स करून घेतलेलं आहे तरी लावायला लागले ह्याला मी चांगलं लावणार कारण की हे माझ्याकडनं हलाय लागलं म्हणून पुदीना टाकलाय धना पावडर टाकली हळद टाकली मीठ टाकलं आहे काळा मसाला टाकला लाल मसाला टाकला अदरक लसणचं पेस्ट टाकले लिंबू पिरळे आणि मीठ टाकले हव का आणि मी काय मोर घातले नाही काय नाही बिस हे मॅरिनेट केले नाही काय नाही दैवे काहीच नाही कारण मला भरपूर उशीर झालेला आहे आता मी याचे तेल टाकून घेते सांगायचं म्हणून ना फ्रेंड तर हव का हात लावास लागला मला तर तसं आपल्याला चांगलं पण वाटत नाही तसं का ओ, आता मी ही असाच मासा आहे ना कशा कसं बुड येणार थोडा रवा टाकून घेणार आणि एवढ्या भय माझ्या हाताची ओढ अशापैकी मॅरिनेट करून घेतलं मी आता ह्या का कमी जास्त साठी जास्त नाही 那不点，不点，点点点啦，啊！你你

वा वेरी नाही बराठी छान झाले ना मस्त पैकी हा का फुललाय मासा आणि हे लोखंडाच्या तयारी घेतले याने त्याची बघा चौकशी लागली लोखंडाच्या तयारी बघा फ्रेंड कसे मासे मासेपरता लागले एकदम छान पैकी आता हे मस्त पैकी झाले तर पुदिना फ्राय पुदीना फ्राय मात के वावून <coughs>

आता हे बघा मध्ये छान तर आता हे दुसरा मासा आहे ठेवून घेते मी त्याला ह्याने ठेवणार आहे छोटा नाही आणि का फ्रेंड ह्याच्यात पण मासे बनवले लाईट माझी ना पाव थँक्यू तर हका हे ना मी सकाळ ह्याची भाजी करणार आहे मुंडके आणि सुद्धा शिजायला ते एकदम हळद मीठ काळा मसाला टाकून या दिले तर बघू शकता तितके छान सुंदर तर चला आपण झालं तर हा का फ्रेंड अशी मासे झाली ती फ्राय बघा इकडे एक हाय मस्तपैकी हा काही भात घेतलाय बनवून हा काही चपाती आहेत हा काही पाणी आणि हा बघा वाव ही मासे लिंबू तर हा का फ्रेंड मधून पण बघा कसं मस्त हा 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 एकदम भारी हम्म छान तर बघा फ्रेंड असे बनवून बघा एकदम छान झाले छान हा बघा हे पण दाखवत मी वा पुदिना टाकलो नाही तर हवा का फ्रेंड असं घेतलं हे खायला हवा का बघू शकतात कसा भारी मस्त झालाय ती आता हे तर हे घेतला आहे खायला तर चला